नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं T P creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत नातेसंबंध यावरील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. नातेसंबंध प्रश्न पहिला, सदाशिवची आत्या राधा, तर सदाशिवच्या आजोबाचे व राधाचे नाते काय? ओळखा पाहू. तर यांचे नाते आहे मित्रांनो बाप आणि लेक. यानंतर माझा भाऊ आर्मीत आहे आणि माझी बहीण पोलीसमध्ये आहे, तर माझ्या मुलाची माझी बहीण कोण? ओळखा पाहू. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो आत्या. प्रश्न क्रमांक तीन, राजूची बायको संजना हिराला सतत भांडते, पण राजू हिराला काहीच बोलत नाही, कारण राजूला तिने जन्म दिला आहे. तर राजूची हिरा नात्याने कोण? ओळखा पाहू. तर मित्रांनो राजूची हिरा ही आई असते. यानंतरचा प्रश्न, संकेतचा मामा सौरभ आहे, तर सौरभची पत्नी संकेतची कोण? ओळखा बरं. तर याचं उत्तर आहे मित्रांनो मामी. यानंतर छत्रपती संभाजीराजे लहानपणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मांडीवर बसून त्यांच्या आजोबाला आठवतात, तर त्यांच्या आजोबाचे नाव काय? आणि मित्रांनो तुम्हाला नातेसंबंध प्रश्न सुटत असतील तर कमेंटमध्ये नक्की उत्तर सांगा बरं का. तर मित्रांनो त्यांच्या आजोबाचे नाव आहे छत्रपती शहाजीराजे. राजूची पत्नी रीना आहे. रीनाला दोन मुले आहेत. त्या दोन मुलांच्या वडिलांचे नाव काय? तर त्यांच्या वडिलांचे नाव आहे मित्रांनो राजू. यानंतर संकेतचा मामा सौरभ आहे, तर सौरभची पत्नी संकेतची कोण असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मामी. यानंतरचा प्रश्न, रमेश व महेश रोज शाळेत येतात, दोघांचे वडील एकच आहेत, तर त्यांचे नाते काय? ओळखा बरं. मित्रांनो रमेश व महेशचे नाते भाऊ भाऊ आहे. यानंतरचा प्रश्न, सुरेशच्या आईच्या बहिणीची मुलगी सुरेशची कोण असेल? मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो मावस बहीण. पुढील प्रश्न, स्वराजचा प्रदीप मामा आहे, तर प्रदीपच्या बायकोचा स्वराज कोण असेल? तर प्रदीपच्या बायकोचा स्वराज हा भाचा आहे मित्रांनो. यापुढील प्रश्न, राम व श्याम मित्रासारखे, पण रामच्या वडिलांचा श्याम मुलगा आहे, तर राम श्यामचा नात्याने कोण असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो भाऊ. यानंतरचा प्रश्न, सुशांतच्या आईचा भाऊ तुकाराम आहे, तर तुकारामच्या मुलीचे व सुशांतचे नाते काय? सांगा बरं मित्रांनो. तर त्यांचे नाते आहे मित्रांनो मामे बहीण मामे भाऊ. यापुढील प्रश्न, प्रतीक्षा ही नात्याने सूरजची बहीण लागते, तर प्रतीक्षाच्या आईची बहीण ही सूरजची कोण? तर मित्रांनो याचं उत्तर आहे मावशी. सुनीताच्या पतीचे नाव रणवीर आहे, तर रणवीरची बहीण व सुनीता यांचे नाते काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो नणंद आणि भावजई. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे व्हिडिओ घेण्यामागचे कारण जर पाहिलं तर तुमचा बौद्धिक विकास होत जावा, तर्कज्ञान वाढावे आणि नाते जपवावीत हा आमचा हेतू आहे. Thank you.